नमस्कार. मोबाईल धारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आता मोबाईल रिचार्जसाठी जादा पैसे मोजावे लागणार नाही. दहा रुपयाच्या टॉपअप वाउचर मिळणार आहे. याच्यासाठी आपल्याला जेवढे कॉलिंगला पैसे लागणार आहेत तेवढेच आपण रिचार्ज करणार आहोत. ट्रायच्या नवीन नियमानुसार आता केवळ अत्यावश्यक ग्राहकांसाठी पेमेंटचा पर्याय दिलेला आहे. आपल्याला फक्त ओनली कॉलिंगसाठी बी रिचार्ज उपलब्ध केले आलेले आहे. तर स्पेशल टॉपअप वाउचरची मर्यादा आता नव्वदवरून तीनशे पासष्ट दिवसांवर करण्यात आलेली आहे. दहा रुपयाचं टॉपअप वाउचर मिळणार आहे. तर ही सर्व आपल्यासाठी सर्वात आनंदाची बातमी आहे मोबाईल वापरण्यासाठी. तर ट्रायचा नवीन नियम आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की.